You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नाराज ना शिवभारत जीवन जाईल वाटे वाटे. छत्रपती शिवाजी महाराज की. सगळ्यांनी जोरदार जयघोष शिवरायांच्या नावाचा करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. ऐतिहासिक ahmednagar शहरामध्ये.
ahmednagar महापालिकेच्या आवारात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे लोकार्पण सोहळा संपन्न. यावेळी खासदार सुजय विखे यांच्या पत्नी धनश्री विखे, आमदार संग्राम जगताप देखील उपस्थित होते. आपण पुतळे उभारतो, मात्र छत्रपती शिवाजी महाराज यांचे आचार आणि विचार आपल्या मुलांमध्ये रुजवले गेले पाहिजे, असे मत खासदार सुजय विखे यांच्या पत्नी धनश्री विखे यांनी व्यक्त केले. ahmednagar महापालिकेच्या आवारात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण खासदार विखे यांच्या पत्नी धनश्री विखे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शहरातील ahmednagar महानगरपालिकेचे पदाधिकारी व अधिकारी उपस्थित होते.
ऐतिहासिक व विकसित शहराकडं वाटचाल करत असणाऱ्या नगर शहरामध्ये आपल्या महानगरपालिकेच्या आवारामध्ये अश्वारूढ सिंहासनावरती विराजमान असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.